ladki bahin yojana आज पंचवीस जानेवारी आणि शनिवार असताना पण मी तुम्हाला सकाळी सांगितलं होतं आज पण पैसे जमा होणार आहेत बऱ्याचशा माता भगिनींच्या खात्यामध्ये. तर ती गोष्ट आपली बघा, बऱ्याचशा माता भगिनींच्या खात्यामध्ये आज पण पैसे जमा झालेले आहेत. आणि मी तुम्हाला परत सांगतो आहे, उद्या जरी रविवार असला तर उद्याही तुमच्या खात्यामध्ये पैसे जमा होणार आहे. परंतु सर्वात महत्त्वाची जी काही घोषणा किंवा आजच्या घडीची थोड्या वेळापूर्वीची अपडेट जर आपण जर पाहिली तर राज्याचे उपमुख्यमंत्री साहेब एकनाथ शिंदे साहेब यांनी ही घोषणा यांच्याद्वारे करण्यात आलेली आहे आणि त्यांनी जे आहे खूप मोठी घोषणा केलेली आहे. बघा, उपमुख्यमंत्री साहेब एकनाथ शिंदे साहेबांनी अत्यंत महत्त्वाची जी आहे घोषणा केलेली आहे आणि ती घोषणा मी तुम्हाला ऐकवणारच आहे. पण बघा, त्यांनी सांगितलेलं आहे की योजना जी आहे ladki bahin yojana इथून पुढे ही योजना कायम चालू राहणार आहे, कुठल्या प्रकारचा यामध्ये विखंड वगैरे होणार नाही. ही अत्यंत महत्त्वाची गोष्ट आहे. हालाकी बऱ्याचशा लोकांना माहीत आहे की आता योजना तर पुढे राहणारच आहे, पण तरीही ही याच्यासाठी महत्त्वाची आहे कारण की उपमुख्यमंत्री साहेब एकनाथ शिंदे साहेब जे आहे तर यांनी त्यांना जी काही म्हणजे त्याला आपण म्हणूयात की एका लाडका भाऊ ही जी उपाधी त्यांना मिळालेली आहे लाडक्या बहिणींकडनं, तर त्यांनी आज या योजनेवर बऱ्याचशा दिवसापासून त्यांनी काहीच कुठल्याच प्रकारची या योजनेच्या बाबतीत भाष्य केलेलं नव्हतं किंवा टिप्पणी केलेली नव्हती. तर त्यांनी आज पहिल्यांदा परत एकदा नवीन एक जे आहे त्याला आपण म्हणूयात एक फ्रेश मूडमध्ये त्यांनी सांगितलेलं आहे की ladki bahin yojana इथून पुढे ही चालूच राहणार. बघा, मी तुम्हाला ऐकवतो म्हणजे तुम्हाला समजेल सर्व. म्हणजे ही खूप महत्त्वाची गोष्ट आहे की ladki bahin ही योजना जी आहे बघा दिवसेंदिवस इथून पुढे ही योजना आता जेवढी तुम्हाला वाटत आहे ना म्हणजे खूप प्रसिद्ध आहे, येणाऱ्या टायमामध्ये आणखीच महत्त्व वाढणार आहे. बघा एकदा मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री साहेब काय म्हणाले बघा,
लाडक्या लाडक्या बहिणी, ज्या पात्र लाडक्या बहिणी आहेत, बिलकुल पात्र लाडक्या बहिणींची योजना कायम अशीच सुरू राहणार, त्यामुळे कुठेही खंड पडणार नाही. लाडक्या लाडक्या बहिणी, ज्या पात्र लाडक्या बहिणी आहेत, बिलकुल पात्र लाडक्या बहिणींची योजना कायम अशीच सुरू राहणार, त्यामुळे कुठेही खंड पडणार नाही.
ऐकलंय का तुम्ही की ऐकलं का तुम्ही मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री साहेब एकनाथ शिंदे साहेबांनी स्पष्ट सांगितलेलं आहे की पात्र ज्या लाभार्थी आहेत, अच्छा त्याच्याबद्दल पण बऱ्याचशा मा माता भगिनींच्या मनामध्ये डाऊट असा असतो की सर पात्र म्हणजे नेमक्या कोण, आम्हाला बाहेर काढणार का? तर असं काही नाही आहे. हमी पत्रानुसार जर तुम्ही पात्र असाल तर कोणीही काही काळजी करू नका, चाहे किती अफवा येऊ काळजी करा. आणि ज्यावेळेस अपडेट येईल त्यावेळेस मी तुम्हाला सांगणार आहे काय काय गोष्टी आपल्या क्रॉस चेक केल्या जाऊ शकतात का वगैरे वगैरे, मी तुम्हाला अपडेट देतच आहे सोबत सोबत, त्यामुळे काळजी करायची गरज नाही. पण तुर्तास ही सर्वात महत्त्वाची आणि सुखद न्यूज आहे ती म्हणजे की ही योजना पुढे कायम चालू राहणार आहे आणि ती ऑब्व्हियसली राहणारच होती. पण महत्त्वाचं म्हणजे ह्या अशा प्रकारचे अपडेट आपल्यासाठी अत्यंत महत्त्वाचे असतात वेळोवेळी. आता काही कमेंट्स आहेत बघा, बऱ्याचशा आता कमेंट्स पण अशा घेतल्यात मी की कदाचित तुम्हाला जे आहे या कमेंट्समधून तुमच्या प्रश्नाचं उत्तर पण मिळेल. आता बघा, इथून पुढे मी कमेंट्स घेणार आहे, काळजी करू नका. आपण आपल्या चॅनलवर एकदम अपडेट गोष्टी आणि लवकर तुम्हाला माहिती आहे वितरणाची पहिली न्यूज आपण दिली आणि आपली न्यूज तुम्हाला काही काही लोकांना असं वाटलं की सर खोटं सांगायला की काय, आणि मग नंतर कळालं, आज पण माध्यमाला पाहिलं आहे तुम्ही की वितरण काल सुरू झालं होतं म्हणून. बघा, पुणे इथे त्यांनी विचारलं, प्रशांत जे आहे यांनी विचारलेलं आहे, तर त्यांनी विचारले पुणे इथं जे आहे सर पैसे आलेले नाहीत, तर पुणे जिल्ह्यामध्ये मग पैसे आले नाही का? तर उत्तर आहे पैसे आलेले आहेत, सर्व सकट सर्व जिल्ह्यांमध्ये पैसे आलेले आहेत. जर समजा तुम्हाला आज पण पैसे मिळाले नाही पंचवीस जानेवारी रोजी, तर संध्याकाळपर्यंत परत दहा वाजेपर्यंत पण तुम्हाला पैसे येऊ शकतात, आणि जर नाही आले तर तुम्हाला उद्या सव्वीस तारखेला येतील. आता काही लोकांना असं वाटत आहे की सव्वीस तारखेपर्यंतच वितरण चालणार, असं नाही आहे. सव्वीस तारखेच्या नंतर म्हणजे या महिन्याच्या, म्हणजे जानेवारी जो महिना आहे, जानेवारीच्या मी परत सांगतोय जानेवारीच्या एकतीस तारखेचा महिना आहे हा, तर एकतीस तारखेपर्यंत वितरण चालेल बघा. त्यामुळे मी तुम्हाला जे तुमच्या मनामधला डाऊट आहे ना तो पहिल्यांदाच क्लिअर करतोय पहिल्याच वाक्यामध्ये. पुढे जाऊयात, आणखी काय काय कमेंट्स आहेत बघा. यांनी विचारले तर जावेद यांनी विचारलेलं आहे बघा, सर प्लीज जे आहे मैंने ज्यांनी सांगितलं आहे की त्यांचं नाव वगैरे सांगितलेलं आहे की बघा सहा डिसेंबर को फॉर्म अप्रूव्हल हुआ था, फिर भी जे आहे त्यांनी सांगितलेलं आहे, फिर भी त्यांनी सांगितलं भाई समझ में नहीं आ रहा है की पैसे क्यों नहीं आए, बरोबर. तर त्यांनी सांगितलं प्लीज रिप्लाय द्या असं वगैरे त्यांनी सांगितलेलं आहे. आता एक गोष्ट इथे महत्त्वाची आहे, यांनी फक्त सांगितलं की त्यांचा फॉर्म कधीचा आहे, ऑक्टोबर महिन्यातला आहे, पण फॉर्म मंजूर कधी झाला सहा डिसेंबरला. पण फक्त मी तुम्हाला सकाळी पण सांगितलं होतं दोन गोष्टी अत्यंत महत्त्वाच्या आहेत. नंबर एक फॉर्म अप्रुव्हल होणे आणि नंबर दोन जे आहे ती म्हणजे डी बी टी. या दोन्हीपैकी एक जरी गोष्ट तुमची मंजूर नसेल किंवा आत्ताच झाली असेल मागच्या एक दोन दिवसामध्ये तर तुम्हाला जानेवारीच्या टप्प्याच्या ऐवजी फेब्रुवारीच्या टप्प्यापर्यंत वाट पाहावी लागेल, हे लक्षात ठेवा. पण जर या दोन्ही गोष्टी तुमच्या झालेल्या असतील तर पुढे आणखी बरेचसे दिवस आहेत, म्हणजे सव्वीस तारीख आहे, त्यानंतर सत्तावीस तारीख आहे, त्यानंतर अठ्ठावीस तारीख आहे, त्यानंतर एकोणतीस तारीख आहे, आणि त्यानंतर तीस आणि त्यानंतर एकतीस, एवढे दिवस बाकी आहेत. त्यामुळे कोणी काळजी करू नका, पुढे आणखी वितरण चालू राहणार आहे. तुमच्या मनामध्ये जर डाऊट येत असेल तर आता मी मुद्दामून तुम्हाला तारखा लिहित आहे. आता हे तुम्हाला कोणी सांगणार नाही की खरंच सव्वीसच्या नंतर राहील का वितरण. तुम्ही बघा आत्तापर्यंत मी जेवढ्या वितरणाच्या वेळेस सांगितलं तारखा, तर त्या तारखामध्ये जाऊन मागचे व्हिडिओ पहा, तुम्हाला समजेल. आणि हे तर तुम्हाला तर ऑब्व्हियसली तुम्ही पाच येणाऱ्या टायमामध्ये, पण हे समजलं तुम्हाला वितरण सव्वीसच्या नंतर पण राहणार. तुमची डी बी टी जर झाली असेल पूर्वीची तर नक्कीच तुम्हाला पैसे येतील, काळजी करायची गरज नाही. पुढे बघा आणखी काय काय येतं तर पुढे बघा, सर मला अजून एकही रुपया आलेला नाही असं यांनी विचारलेलं आहे. आता ज्या ज्या माता भगिनींना एकही मी कमेंट्सच असे घेतलेले आहेत की जेणेकरून तुमचा प्रश्न सुटावा. थोडी झूम करू का, हे बघा की एकही रुपया आलेला नाही. आता ज्यांना एकही रुपया आला नाही त्यांनी व्यवस्थित ऐका. तुम्ही पहिलं तर लक्षात ठेवा, एकही रुपया आला नसेल आणि समजा तुमचा फॉर्म जुलै ऑगस्टचा असेल तर फॉर्मचा अप्रुव्हल स्टेटस चेक करा. जर तुमचा फॉर्म ऑक्टोबरचा असेल तर लक्षात ठेवा तुमची डी बी टी आणि फॉर्म मंजूर झाला असेल तर पैसे येतील पुढच्या काही दिवसामध्ये, दोन तीन दिवसामध्ये.
परंतु या व्यतिरिक्त ऑक्टोबरचा फॉर्म नाही, खूप जुना फॉर्म आहे, तर नक्की तुमच्या फॉर्मचं स्टेटस म्हणजेच काय अप्रुव्हल स्टेटस तुम्ही चेक करायचं आहे, रिमार्क चेक करायचं आहे आणि मला सांगायचं व्हिडिओच्या खाली की अशा अशा प्रकारची अडचण आहे, मग नंतर तुम्हाला मी त्या पद्धतीने काय करायचं वगैरे सांगेल. पुढे बघूयात आपण, पण मिळतील तुम्हाला, तुमचा फॉर्म मंजूर झाला असेल, डी बी टी झाली असेल तर नक्की मिळतील. त्यानंतर बघा चारू जे आहे चारुशिला यांनी सांगितलेलं आहे की नाही आले जानेवारीचा हप्ता. बघा जानेवारीचा हप्ता जो आहे की कसं असतं माहिती आहे का, एकच वेळेस सर्वांना पैशाचं वितरण नाही होत. काही काही जिल्ह्यामध्ये संख्या जास्त असल्यामुळे आज एका माता भगिनीला येतील, उद्या त्या माता भगिनीला येतील. त्यामुळे असं नाही की आज नाही आले काल नाही आले म्हणजे मला पैसे येणार नाही. येणाऱ्या टायमामध्ये तुम्हाला पैसे येतील, काही काळजी करू नका, कारण बरेचसे दिवस आणखी बाकी आहेत. त्यामुळे कोणीही आपल्या चॅनलचे ॲटलिस्ट आपल्या चॅनलचे सबस्क्रायबर फॅमिलीनी कोणीही गोंधळून जायचं नाही, पैसे येतील. पुढे बघा रंजना यांनी विचारलं की सर मला अजून एकही रुपया आलेला नाही. ज्यांना एकही रुपया आला नसेल तर त्यांनी मी सांगितले फॉर्म जर खूप जुना असेल तर मग लक्षात ठेवा तुमचा फॉर्म पहिला तर मंजूर झाला का नाही हे एकदा चेक करा. मंजूर झाला असेल तर डी बी टी तुम्ही कधी केलेली आहे, डी बी टी बदलली आहे का ते चेक करा. नसेल बदलली तर तुम्ही तुमच्या बँकेची के वाय सी म्हणजे अकाउंटची के वाय सी केलेली आहे का, का अकाउंट तुमचं खूप जुना आहे हेही चेक करा. खूप जुना फॉर्म असेल तर खास करून ऑगस्ट ऑक्टोबर ऑगस्ट आणि याचा जुलैचा बरं का. आणि जर का तुमचा फॉर्म ऑक्टोबरचा असेल तर मग काय काळजी करू नका, येऊन जातील ते पैसे. त्यानंतर बघा तेजस बोराडे यांनी विचारलेलं आहे की अजून सातवा हप्ता जे आहे आलेला नाही, म्हणजे सहावा हप्ता आला ना तुम्हाला मग सातवा हप्ता पण येईल, काही काळजी करायचं. ज्यांना फक्त आणि फक्त जानेवारीचाच हप्ता येणं बाकी आहे त्यांनी कोणीच काळजी काळजी करायची गरज नाही, तुम्हाला येईल बघा. अच्छा, काही लोकांना असं वाटत असेल की सर माझं नाव तर गहाळ नसेल केलं, यावेळेस कुठल्याही प्रकारच्या यादीमधून कोणालाही बाहेर काढलेलं नाही, त्यामुळे ज्यांनी लाभ मागे घेतला आहे त्यांनाच फक्त यावेळेस अडचण येईल. काही काही लोकांना डिसेंबर आणि जानेवारीचे पैसे आले नाहीत, त्यांच्या मनामध्ये खूप डाऊट आहे येणार की नाही येणार की नाही, त्यावर पण मी स्वतंत्र बोलणार आहे, काहीच काळजी करू नका. त्यानंतर बघा सदानंद जे यांनी विचारलं की आज जे आहे पंधराशे रुपये आलेले आहेत त्यांना धन्यवाद वगैरे अशा प्रकारचं त्यांनी सांगितलेलं आहे. त्यानंतर पुढे बघा खूप कमेंट्स आता घेऊ वाटतात आपल्याला, परंतु काय असतं टाईमच्या अभावी व्हिडिओ जास्त मोठा पण नाही बनला पाहिजे, त्यामुळे मी बऱ्याचशा कमेंट्सला तुम्हाला डायरेक्ट उत्तर देतो. आपलं एकमेव चॅनल आहे की जिथे एका एका कमेंट्सला उत्तर देत आहे मी, समजलं? असं नाही की तुमच्या कमेंट्स नुसतं पाहतोय टुकमुक डोळ्याने आणि उत्तर देत नाही, उत्तर देतो मी, तुम्ही बघा कुठेच तुम्हाला उत्तर देणार दिले जाणार नाहीत. त्यानंतर बघा वैष्णवी यांनी विचारलेलं आहे की मी सप्टेंबरमध्ये फॉर्म भरला होता, मला जे आहे फक्त किती रुपये आले, पंधराशेच रुपये आले, बाकीचे कधी येतील? असं कोणाला घडलं का बरं की ज्यांनी फॉर्म खूप सप्टेंबर ऑक्टोबरमध्ये फॉर्म भरला आणि फक्त पंधराशेच रुपये आले आहेत? जर तुम्हाला तसं घडलं असेल तर आपण जर डिसेंबरच्या महिन्याचं पाहिलं म्हणजे सहाव्या हप्त्याचं जर आपण गणित लक्षात घेतलं त्यावेळेस दोन दोन मॅसेज आले, पहिल्यांदा पंधराशे आले आणि त्यानंतर बाकीचे आले. मग त्याचप्रमाणे तुम्हाला आत्ता जर पंधराशे रुपये आले असतील तर सप्टेंबर महिन्यापासूनचे पैसे सर्व येतील हे लक्षात ठेवा. म्हणजे सप्टेंबरचे पंधराशे बरोबर, आणि पुढे जे आहे ऑक्टोबरचे किती सहा हजार, म्हणजे तुम्हाला एकूण साडेसात हजार रुपये येणं बाकी आहे. पण सध्या तुम्हाला पंधराशे आले त्यामुळे तुम्हाला आणखी सहा हजार रुपये येतील. पुढे जाऊयात आपण, बघा पटापट पटापट उत्तर देतो.
ठाणे जिल्ह्यामध्ये आले नाही अशा प्रकारे त्यांची कमेंट्स आहे. बघा परत एकदा सांगतोय, सरसकट सर्व जिल्ह्यांमध्ये वितरण सुरू झालेलं आहे. आपल्या चॅनलच्या कम्युनिटी पोस्टमध्ये सर्वे घेतलेला आहे, पोल घेतलेला आहे, त्याच्यामध्ये सर्वांनी पार्टिसिपेट व्हा, तिथे सर्व जिल्ह्यांमध्ये वितरण सुरू झाल्याचं स्पष्ट दिसत आहे. पुढे जाऊयात आपण. बघा की यांनी विचारलेलं आहे, बघा निलोफर यांनी विचारलेलं आहे की सर डी बी टी की आहे, सबमिट सक्सेसफुलीचा मेसेज पण आलेला आहे, बट अप्रूव्ड का मेसेज नाही आलेला. आणि त्यांनी सांगितलं की आज तक नाही आहे, चौदा ऑक्टोबरचा फॉर्म आहे. आता हा खूप महत्त्वाचा मला ही कमेंट्स वाटते, कारण ऑक्टोबरचा फॉर्म आहे, फक्त सबमिट झालेला आहे सक्सेसफुली पण अप्रूव्ड झालेला नाही. अप्रूव्ड म्हणजे काय, मंजूर. आता काही काही लोकांना काय वाटतं की फक्त सबमिट झाला म्हणजेच त्यांना वाटतं मंजूर झाला, त्यामुळे मुद्दामून कमेंट घेतली आहे. सबमिट होणं म्हणजे फक्त तुम्ही फॉर्म सबमिट केला म्हणजे जोडला, तुम्ही फॉर्म सरकारला दिला की हे बघा हे असा असा माझा फॉर्म आहे, मी अशा अशा कंडिशन फॉलो करते, पण सरकार त्याच्यानंतर ज्यावेळेस मंजूर करेल त्यावेळेस तुम्ही लाभार्थी झाला. आता यांना लाभार्थी झाला नाही म्हणजे याचा अर्थ यांना पैसे आत्ता सध्या जानेवारीच्या टप्प्यात तरी येणार नाहीत, हे लक्षात ठेवा. येतील पैसे पण कधी, फेब म्हणजे पै पुढच्या महिन्यामध्ये त्या टप्प्यात येतील. कधीपासून येतील, स ऑक्टोबरपासूनच येतील, काळजी करायची गरज नाही. पण एक लक्षात ठेवा, मधल्या टायमामध्ये जरी तुमचा अप्रुव्हल झाला नसेल तर डी बी टी करून ठेवा. जर डी बी टीच तुम्ही उशिरा केली परत परत अडचण येईल, तुमचा फॉर्म मंजूर येईल. बऱ्याचशा लोकांचे आणखी पण ऑक्टोबरचे फॉर्म जे आहेत मंजूर झालेले नाहीत, त्याबद्दल मी स्वतंत्र बोलणार आहे. त्यानंतर बघा काजल पाटील यांनी विचारलेले, कालच पैसे आलेले आहेत पंधराशे रुपये, तर खूप अभिनंदन ज्यांना ज्यांना पैसे आलेले आहेत त्यांना. सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आजच्या या अपडेटमध्ये तुम्हाला मी वेगवेगळ्या लोकांचे जे प्रश्न आहेत कमेंटच्या माध्यमातून दाखवणारच आहे, पण जे मुख्यमंत्री साहेबांनी जी काही जी महत्त्वाची जी उपमुख्यमंत्री साहेबांची घोषणा केलेली आहे तर ती खूप महत्त्वाची आहे, हे लक्षात ठेवा. परत सांगतो आहे, उपमुख्यमंत्री साहेब एकनाथ शिंदे साहेबांनी घोषणा केलेली आहे की योजना ही पुढेही कायम चालू राहणार. एकदा ऐकूयात परत.
लाडक्या लाडक्या बहिणी, ज्या पात्र लाडक्या बहिणी आहेत, बिलकुल पात्र लाडक्या बहिणींची योजना कायम अशीच सुरू राहणार, त्यामुळे कुठेही खंड पडणार नाही.
बघा जर तुम्हाला कुणाच्या मनामध्ये असा डाऊट असतो की बाबा राहणार की नाही योजना वगैरे, तर तो तर ऑलरेडीच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला मी सांगतच असतो. परंतु या व्यतिरिक्त पण जर सातव्या टप्प्याबद्दल खास करून कोणाला काही डाऊट असेल किंवा काही शंका असेल तर नक्की व्हिडिओच्या खाली मला कमेंट्समध्ये विचारा, उत्तर देईल. तुर्तास या व्हिडिओमध्ये इथेच थांबूयात. धन्यवाद.